नमस्कार बिंदास. मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून संबोधल्या जाणाऱ्या वैजापूर नगर परिषदेचा बिगुल वाजलाय आणि या बिगुलामध्ये ज्याचा आमदार त्याचाच नगराध्यक्ष या वाणीवर ठाम असणारे वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार, शिवसेना पक्षाचे मुख्य प्रतोद प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर आजच्या बिंदासच्या राजकीय आखाड्यामध्ये सहभागी झालेत. खूप खूप स्वागत तुमचं.
धन्यवाद.
सर्वप्रथम तुमचं एक वाक्य आहे, त्या वाक्यावरती आपण बोलूया की तुम्ही एका संभाषणामध्ये बोलत असताना बोलले होते की ज्याचा आमदार त्याचाच नगराध्यक्ष, त्या वाक्याला अनुसरून तुमच्या आजही ते मतावर तुम्ही ठाम आहात. तर तुमची भूमिका नेमकं त्या मताकडं कशा पद्धतीने तुम्ही ठाम ठेवली आणि त्यामध्ये काही प्रलोभनं आलीत का किंवा पक्षाचा काही दबाव आला का, काय सांगा?
शिवसेना पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती त्या ठिकाणी आले आणि त्या कार्यक्रमामध्ये मी भाषण करत असताना एक मुद्दा त्या ठिकाणी मांडला का आपल्या महाराष्ट्रामध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती आणि ह्या युतीमध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण हे ठरवण्याचा खरा अधिकार तिघांना आहे. परंतु जर खऱ्या अर्थाने युती करायची असेल आणि विकासाला चालना द्यायची असेल तर मी एक वाक्य बोललो का ज्याचा आमदार त्याचा नगराध्यक्ष असला पाहिजे. आपण पाहताय का मी गेल्या सहा वर्षापासून वैजापूर शहरामध्ये गा ग्रामीण भागामध्ये, गंगापूरच्या ग्रामीण भागामध्ये काम करतोय. काम करत असताना फक्त डोक्यामध्ये विकास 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 एवढंच तीन शब्द ह्या डोक्यात आहे. आणि म्हणून मला निश्चित सांगावंसं वाटतं का मी गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये या वैजापूर शहरामध्ये आपण जर एकोणावीस पूर्वीचं वैजापूर जर पाहिलं ना आजचं वैजापूर जर पाहिलं तर यामध्ये खूप मोठी तफावत आपल्याला दिसते. सगळ्या बाजूला रस्ते झालेले, मंगल कार्यालय झाले, समाज मंदिर झाले, तहसील सारखी बिल्डिंग झाली, कोर्टासारखी बिल्डिंग झाली, पोलीस स्टेशनमध्ये पंचवीस कोटीची बिल्डिंग उभी राहते, भाजी मार्केट आहे, स्मशानभूमी आहे, दशक्रिया विधीचा घाट आहे, आता संकटमोचन हनुमान मंदिराचं सभागृह होत आहे. आम्ही हे करत असताना खऱ्या अर्थाने मी एक वाक्य बोललो का मी आमदार म्हणून काम करतोय, जर माझा जर नगराध्यक्ष जर या ठिकाणी जर झाला माझ्या पक्षाचा तर आणखीन याच्यापेक्षा एकशे वीसच्या स्पीडने मी त्या ठिकाणी विकास करीन. आणि म्हणून ते वाक्य त्या ठिकाणी बोललो आणि आजही त्या वाक्यावरती मी ठामपणाने त्या ठिकाणी जनतेसमोर जाणार आहे आणि जनतेला सांगणार आहे का जर माझा जर तीन वर्षाचा विकास जर आपल्याला आवडला असेल तर तुम्ही धनुष्यबाण शिवसेना पक्षाला मला त्या ठिकाणी मतदान करा, माझे नगरसेवक निवडून द्या, माझा नगराध्यक्ष निवडून द्या. रात्रंदिवस तुमच्या सेवेसाठी गेल्या पंचवीस वर्षापासून काम करतोय, सहा वर्षापासून आमदार म्हणून काम करतोय, चोवीस तास सेवा देण्याचं काम करतो आणि म्हणून ते वाक्य मी त्या ठिकाणी बोललो आणि आजही ते वाक्य माझं त्या ठिकाणी ठाम आहे. मी फक्त आपल्या या माध्यमातून विनंती करणार आहे भाजपाला, राष्ट्रवादी काँग्रेसला, का आपण या वाक्याचा त्या ठिकाणी कुठेतरी विचार केला पाहिजे. आणि मी युती धर्म पाळणारा आमदार आहे, मी काही इकडून तिकडून नाही. मी आजही जेव्हा भाषण करतो तेव्हा तिन्ही नेते मंडळीचं नाव घेऊन भाषणाला सुरुवात करतो की यांच्यामुळे मी विकास त्या ठिकाणी करतोय. आणि म्हणून मी आपल्याला आपल्या माध्यमातून त्यांनाही सांगेल का आपणही आजचा शेवटचा दिवस ए बी फॉर्म देण्याचा, आपण या गोष्टीचा प्रामुख्याने विचार केला केला पाहिजे आणि ज्याचा आमदार त्याचा नगराध्यक्ष हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाक्य पुढे आणलं पाहिजे.
आपण तर एकनाथजी शिंदे साहेब जे आहेत, महाराष्ट्र राज्याचे सध्या उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचे लाडके आमदारांपैकी प्रथम स्थानी मोडता. तर युतीच्या माध्यमातून काही चर्चा, त्यासाठी काही प्रयत्न किंवा युती व्हावी आणि ही नगरपालिकेची निवडणूक युतीच्या माध्यमातून लढली जावी अशा काही चर्चा झाल्या आहेत का, जेणेकरून या नगरपालिकेला त्याचा जनतेला सुद्धा प्रतिसाद देता येईल असं काही?
मी निश्चित सांगेल तर मी आमदार आहे, भाजपाचे प्रभारी, राष्ट्रवादीचे प्रभारी का ज्यांच्या हातात उमेदवारी देण्याचं काम आहे. मी काही सीएम साहेबाला बोललो नाही किंवा त्यांच्या प्रदेशाध्यक्षाला त्या ठिकाणी बोललो नाही, परंतु ज्यांच्याकडे हा जिल्हा दिला, राष्ट्रवादी काँग्रेसने दिला, भाजपाने दिला, त्यांच्यासोबत त्यांच्या घरी मी गेलो, मला काही कमीपणा नाही. आणि त्यांना सांगितलं का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने युती जर झाली एक चांगलं चित्र या महाराष्ट्राचं त्या ठिकाणी नगर परिषदेच्या विकासाला त्या ठिकाणी चालना मिळण्यासाठी होईल. आणि म्हणून मी स्वतः बोललोय, आजही बोलतोय, आजही सकाळी मी बोललो का तुम्ही ही जागा शिवसेना पक्षाला त्या ठिकाणी सोडावी. बाकीच्या नगरपालिकेची मी चर्चा करणार नाही, परंतु मी इथला आमदार आहे, मी युतीचा आमदार आहे, आणि ही जागा शिवसेना पक्षाला सोडावी. आजही त्या ठिकाणी मी त्यांच्याबरोबर जे प्रभारी त्यांच्यासोबत बोलणी चालू आहे.
चालत्या गाडीत बसणारे अनेक लोक असतात आणि सध्या आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे म्हणजे ही चालती गाडी आहे. मी गाडी नाही तर मी एक्सप्रेस म्हणाल, कारण जनतेच्या तशा प्रतिक्रिया येतात. तर या एक्सप्रेसमध्ये बसून आपलाही प्रवास सुखकर व्हावा म्हणून अनेक नेते मंडळी प्रयत्न करताना पाहायला मिळतात. त्यापैकीच काही ग्रामीण भागातील तर काही शहरी भागातील होते. तर त्या चर्चा, तर्क वितर्क आणि अनेक गोष्टी होत्या की प्रवेश होतोय आणि त्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे वैजापूर शहरामध्ये सुद्धा एक मोठा हडकंप करणार आहेत अशा चर्चा होत्या. तर त्या संबंधी काय खुलासा द्याल?
ज्याला शिवसेना पक्षाचं बाळासाहेबांचे विचार पडतात, शिवसेना पक्षाचं काम पडतं, एकनाथ शिंदे साहेबावरती ज्यांचा भरोसा आहे, ज्यांना ह्या तालुक्यामध्ये माझं नेतृत्व मान्य आहे, ते निश्चित आपल्या शिवसेना पक्षामध्ये गेल्या अनेक दिवसापासून प्रवेश करताय. कोणी ग्रामीण भाग असेल, कोणी शहर भाग असेल. कालही वैजापूर शहराच्या दोन तीन ठिकाणी शंभर शंभर कार्यकर्ते शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. आता मी या ठिकाणी मुद्दाम सांगेल का जो प्रश्न तुम्ही मला माझ्यासमोर या ठिकाणी ठेवला, मी फक्त एवढं सांगेल का शेवटी मी प्रत्येकाला जवळ घेण्याचं त्या ठिकाणी काम करतोय. परंतु आता काहीची इच्छा आहे, काहीची इच्छा नाही, काहीला पद पाहिजे, काहीला हे नको आहे, मी काहीला तिकीट पण पाहिजे है ना.
काही ना तिकीट पण पाहिजे.
आणि म्हणून मी त्यांना सांगितलं, जर तुम्हाला माझं काम मान्य असेल, तुम्हाला विकास मान्य असेल तर तुम्ही माझ्यासोबत काम करावं, असं मी बऱ्याच जणांना त्या ठिकाणी बोललो. काही आले, आता शेवटी त्यांचा त्यांचा प्रश्न आहे, ज्याला ज्याला स्वतःचं स्वार्थ पाहिजे त्यांनी एखाद्या वेळेस कदाचित ते माझ्यासोबत येणार नाही, परंतु निस्वार्थपणाने विकासाच्या मुद्द्यावरती बरेच कार्यकर्ते माझ्याकडे प्रवेश करताय.
आता याच प्रवेशाच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा प्रश्न आहे की ग्रामीण भागामध्ये एक विकासाची गंगा तुमच्या माध्यमातून वाहिली. जिथं रस्ता नव्हता, डांबर माहीत नव्हतं स्वातंत्र्याच्या काळानंतर, त्या ठिकाणी आज काही रस्ते डांबरी झाले आहेत. अनेक ठिकाणी विकासाचे वेगवेगळे मुद्दे तुम्ही उपस्थित केले आहेत. त्यामध्ये पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील. त्याच पद्धतीने शहरामध्ये सुद्धा तुम्ही लक्ष घातलंय आणि आता हे लक्ष इथपर्यंत आलंय की नगरपालिका तुमचं लक्ष झाले आहे आणि या माध्यमातून नगरपालिकेमध्ये सुद्धा विकास होणार आहेत. जी कोट्यावधींचा आकडा ग्रामीण भागासाठी ऐकत आलो तोच आकडा पुन्हा शहरामध्ये ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे नगरसेवकांची जी इच्छुक लोक आहेत त्यांची गर्दी तुमच्याकडे वाढली आहे अशी पण चर्चा होती. तर या लोकांना तुम्ही कशा पद्धतीने समज दिली आहे सगळ्यांना सोबत घेऊन चालण्यासाठी?
ज्या ज्या प्रभागातून आरक्षणानुसार जे जे अर्ज माझ्याकडे आले, इच्छुक म्हणून माझ्याकडे नावं आले, मी त्यांना एवढाच एक मुद्दा सांगितला का शिवसेना पक्षाचे प्रमुख एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढवतोय. मी आपलं नाव त्यांच्यापर्यंत पोहोच करील, परंतु त्यामध्ये तिकीट तर एक जणालाच आपल्याला द्यायचं आहे. प्रत्येक प्रभागातून आपल्याला दोन तिकीट द्यायचे, बारामधून तीन द्यायचे, नगराध्यक्ष पदाचा एकच उमेदवार आहे. आणि म्हणून मी या सर्वांनाच बोलून सांगितलं की बाबा तुमच्यापैकी एकाला तिकीट मिळालं तर कुणी काही नाराज होऊ नका, कारण शेवटी माझ्याकडे गर्दी खूप झालेली आहे. अक्षरशः एका पदासाठी तीन तीन चार चार उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी आपले दाखल झालेले आहे. परंतु मला खात्री आहे का ही सगळी पब्लिक विकासावरती जाणार आहे, कुणी त्या ठिकाणी नाराज होणार नाही. मी एकाला तिकीट दिलं म्हणून दुसरा काहीतरी वेगळं करेल असं मला त्या ठिकाणी वाटत नाही, कारण शेवटी सगळे हाडाचे कार्यकर्ते आहे.
आणि त्यांनी माझ्यासाठी काम केलं, आता मी त्यांच्यासाठी काम करतोय. आणि मग कोणाचाही नाराजीचा प्रश्न त्या ठिकाणी राहणार नाही. आणि जर कदाचित एखादा नाराज जर झाला तर त्याला त्या पद्धतीने समजून सांगण्याची, आणि मला नाही वाटत कुणी नाराज होईल म्हणून, परंतु शेवटी झाला बी तर आम्ही त्या पद्धतीने काय करायचं, कोणत्या पदावर त्याला न्यायचं, कारण लोकांना खात्री आहे का मी एखादा शब्द जर दिला तो पाळतो म्हणजे पाळतो. मी आतापर्यंत काही पन्नास कॉप मेंबर केले नाही आणि म्हणून पब्लिकला, त्या उमेदवाराला, इच्छुक उमेदवारावर खात्री आहे का बोरनारे सर आपल्याला कुठेतरी घेऊन जातील आणि नाही जरी घेऊन गेलं, नाही जरी पद दिलं, परंतु बोरनारे सरांच्या माध्यमातून शहराचा विकास मात्र त्या ठिकाणी होईल.
Low battery, please charge.
राजकीयच्या राजकीय खेळींच्या बाबतीत तुमच्याकडे वेगळ्या पद्धतीने पाहिलं जातं. काही लोक खूप भाषा पिकवतात, खूप बुद्धिचातुर्य वापरतात, परंतु एक सौम्य असलेला चेहऱ्यामागं खूप काही शिजत असतं असं बऱ्याचदा पाहायला मिळालं आम्हाला माध्यमांना तरी. कारण प्राध्यापक रमेश बोरनारे हे व्यक्तिमत्व दिसतं तितकं सोपं नाहीये, याची अनेक प्रचिती आली. त्यापैकी दोन महत्वाची उदाहरणं आहेत. सुरुवातीला चर्चा होती की डॉक्टर राजीव डोंगरे हे नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवतील आणि विरोधकांकडून पण अशी चर्चा होती की जर त्यांना तिकीट मिळालं तर आमची निवडणूक सोपी होईल.
Low battery, please charge.
त्यामुळं त्या एका भ्रमात ते होते. आणि दुसरी एक गुगली तुमची पाहायला मिळाली की जर दशरथ बनकर यांना तुम्ही जर तिकीट दिलं तर मी महायुतीला तयार आहे. अशा दोन गोष्टी ऐकायला मिळाल्या, त्या त्याबद्दल काय सांगा?
शेवटी मी त्यावेळेस असं बोललो आणि राजीव डोंगरे साहेबांनी माझ्याकडं विधानसभेच्या अगोदर प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर आमची सर्वांची इच्छा होती का जर सर्वसाधारण जर मिळालं तर राजीव डोंगरे यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली पाहिजे.
Low battery, please charge.
शेवटी राजीव डोंगरेंनी, कारण ते एज्युकेटेड आहे, स्वतः डॉक्टर एम डी आहे, आणि ते सुद्धा विचार करताय का वैजापूर शहराचा विकास जर करायचा असेल तर बोरनारे सरकारच आपण त्या ठिकाणी असलो पाहिजे, त्यांना साथ दिली पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. आणि म्हणून राजीव डोंगरेंनी सुरुवातीला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून आम्ही त्यांना त्या ठिकाणी पुढे केलं. परंतु जसजशी वेळ पुढे पुढे जाती तसं एक दिवस मी आमचे सभापती जिल्हा प्रमुख बाळासाहेब पाटील जगताप, साबेर होई, भाऊसाहेब तात्या चिकटगावकर आम्ही बसलो आणि राजीव डोंगरे साहेबाला आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की आता काय करायचंय, ते म्हणजे तुम्ही निर्णय घ्या, तर आपल्याला शहराचा विकास करायचा आहे.
Low battery, please charge.
आणि बऱ्याच जणांना वाटत होतं का राजीव डोंगरे काही करतील, राजीव डोंगरे इकडं जातील तिकडं जातील, पण ते म्हणले नाही, मी एज्युकेटेड आहे, मला विकास पाहायचा आहे, मला वैजापूरमधलं एक मोठं स्वप्न त्या ठिकाणी पाहायचं आहे. आणि जसं आम्ही त्या ठिकाणी म्हणतो का Smart Vaijapur, तशी स्मार्ट वैजापूरची भूमिका आपल्याला सगळ्या मिळून त्या ठिकाणी करता येईल का?
Low battery, please charge.
आणि मग त्यांनी आमच्याकडे काही उमेदवारीचा अर्ज किंवा इच्छुक म्हणून त्या ठिकाणी काही दाखल केलेला नाही, परंतु ते आजही आमच्यापेक्षा दोन पाऊल पुढे जाऊन काम करताय, यामध्ये आम्हाला खऱ्या अर्थाने आनंद आहे.